आम्ही अनेक वर्षापासून जन आरोग्य अभियान आणि जनस्वास्थ्य अभियान म्हणून हे काही मुद्दे उपस्थित करत आहोत. तर याच्यावर जन आरोग्य अभियानाची एक भूमिका आहे दीनानाथ हॉस्पिटलच्या सगळ्या घटनेबद्दल.
बरं.
त्याच्यामध्ये एक एक पहिली गोष्ट एक सामाजिक बाजू आहे आणि दुसरी गोष्ट एक लीगल बाजू आहे.
हम्म.
सामाजिक जर बाजू बघितली तर हे अगदी स्पष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर ऍडव्हान्स किंवा डिपॉझिट याची अट घालणे, हे बघा फक्त मागितलं नाही, ह्याची अट घातली जाते की हे जर भरलं नाही तर त्याशिवाय तुमचं ट्रीटमेंट पुढे होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
तर अशा पद्धतीने अट घालणे हे पूर्णपणे अयोग्य आहे. कारण बरेचसे काही पेशंट असू शकतात, फक्त गरीब नाही तर मध्यमवर्गीय पेशंट सुद्धा, की अगदी म्हणजे छोट्या नोटीसवर की एक दोन तासामध्ये तुम्ही दहा लाख रुपये भरा, हे शक्यच होणार नाही आणि हे योग्य पण नाही.
हम्म. हम्म.
कारण या आधारे डिपॉझिटची अट घालून आणि ट्रीटमेंट थांबवणे किंवा ट्रीटमेंट सुरू न करणे हे पूर्णपणे अयोग्य आहे.
हम्म.